शेतकरी बंधू भगिनींनो नमस्कार. कृषी विभाग महाराष्ट्र शासनातर्फे आयोजित वेबिनार मालिका हवामानाचा साप्ताहिक अंदाज आणि कृषी तज्ञांचा सल्ला यामध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. शेतकरी बंधूंनो, या वेबिनार मालिकेच्या माध्यमातून आपण हवामानाचा अंदाज जाणून घेत असतो. शिवाय या संदर्भात कृषी तज्ञांचा सल्लाही आपण वेळोवेळी घेत असतो. जास्त वेळ न घालवता सुरुवात करूया आजच्या या वेबिनार मालिकेस. आपले काही प्रश्न असेल तर या वेबिनारच्या शेवटी ते त्याची उत्तरं आपल्याला तज्ञ मंडळी देतील. तुर्तास आपल्या सोबत भारतीय हवामानशास्त्र विभाग पुणे येथून आरती बंडगर मॅडम जोडल्या गेल्या आहेत. मी त्यांना विनंती करते की कृपया त्यांनी हवामानाच्या साप्ताहिक अंदाजाबद्दल माहिती देण्यास सुरुवात करावी. आदरणीय आरती मॅडम.
धन्यवाद मॅडम. सर्वप्रथम मी आपल्या शेतकरी बांधवांचे आणि नागरिकांचे हवामानाचा साप्ताहिक अंदाज व कृषी तज्ञांचा सल्ला या कार्यक्रमात भारतीय हवामानशास्त्र विभागातर्फे स्वागत करते. पुढील अंदाज बघण्याच्या आधी आपण सध्या जे चालू आहे वातावरणात जे तापमान बदल चालू आहे त्याच्याबद्दल माहिती घेऊया. तर मागील पाच दिवसात आपल्या महाराष्ट्रात काही ठिकाणी चाळीस पूर्णांक पेक्षा जास्त कमाल तापमान नोंदवले गेले आहे. तर त्यामध्ये विशेषतः अकोला येथे सव्वीस मार्च रोजी बेचाळीस पूर्णांक शून्य डिग्री सेल्सिअस कमाल तापमान नोंदवले गेले आहे आणि ब्रह्मपुरी येथे सत्तावीस तारखेला काल बेचाळीस पूर्णांक दोन डिग्री सेल्सिअस एवढे कमाल तापमान नोंदवले गेले आहे. आणि जर पर्जन्यमानाची स्थिती बघायची झाली तर या नकाशामध्ये आपण बघू शकता की जे मध्य महाराष्ट्रातील दक्षिणेकडचे काही जिल्हे आहेत किंवा पूर्व मराठवाडा आणि एकदम पूर्व विदर्भ येथील काही जिल्ह्यांमध्ये निळा रंग दाखवत आहे. तर त्याचा अर्थ असा होतो की थोडासा पाऊस जास्त झाला आहे. परंतु हे पण लक्षात घ्यायला हवं की हा आता सध्या मार्च महिना आहे आणि या काळात जे पाऊस होतो त्याचा जो सामान्य आकडेवारी असते ती फार कमी असते. त्यामुळे थोडा तरी पाऊस आपल्याला मिळाला तर तो कधी कधी सामान्यपेक्षा जास्त दाखवतो. पण तसं बघायला गेलं तर या जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी थोडंफार पर्जन्यमान नोंदवलं गेले आहे. आणि जर आपण उपग्रह छायाचित्र बघितलं आजचं तर त्याच्यामध्ये आपल्याला असं दिसून येईल की महाराष्ट्रावर तसे काही आता पावसाचे ढग नाही आहेत. तर फक्त महाराष्ट्राच्या उत्तरेकडे, भारताच्या उत्तरेकडे आणि दक्षिणेकडे थोडंफार काहीतरी वातावरणात हालचाल चालू आहे. पण तरीही आपल्याला येत्या दोन तीन दिवसामध्ये महाराष्ट्रामध्ये सुद्धा द्रोणीय हवेमध्ये द्रोणीय स्थिती निर्माण होण्याची शक्यता निर्माण झाली आहे आणि त्या कारणानं त्याच्यावर आधारितच येणाऱ्या पाच दिवसांसाठी हवामान अंदाज भारतीय हवामानशास्त्र विभागाने दिला आहे. तर आपण इथे बघू शकता आजपासून साधारण अठ्ठावीस मार्च पासून येणाऱ्या चार पाच दिवसांमध्ये एकतीस मार्च पर्यंत पर्जन्यमानाची स्थिती इथे दर्शवली आहे. तर येणाऱ्या एक दोन दिवसात साऊथ दक्षिण मध्य महाराष्ट्रात आणि मराठवाड्यामध्ये तुरळक ठिकाणी अगदी हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. पण एक तारखेला, एक एप्रिलला आणि त्याच्यानंतर एक दोन एक तारखेला किंवा त्याच्या आधी तीस मार्च आणि एकतीस मार्च रोजीपासून पावसाची शक्यता थोडीशी वाढलेली आहे आणि एक एप्रिलला मात्र उत्तर मध्य महाराष्ट्रामध्ये स्कॅटर्ड म्हणजे त्याचाच अर्थ मध्यम पावसाची नोंद काही बहुतांश ठिकाणी होण्याची शक्यता आहे. तर हा झाला येणाऱ्या पाच दिवसांचा हवामान अंदाज. आणि हवामान इशारे आता आपल्याला माहिती आहे की सध्या मार्च महिना आहे, उन्हाळी उन्हाळा उन्हाळ्याचा म्हणजे उन्हाळ्याचा मोसम आहे. पूर्वमोसमी पावसाची शक्यता जास्त असते अशा वेळेस आणि पूर्वमोसमी पाऊस म्हणजे विजेचा गडगडाट आणि ढगांचे वादळी वाऱ्याचा पाऊस येण्याची शक्यता जास्त असते. तर त्या दृष्टिकोनातूनच हवामान इशारे पण दिले गेले आहेत येणाऱ्या चार पाच दिवसासाठी. तर आपण बघू शकता साधारण तीस तारखेपासून दक्षिण महाराष्ट्रात म्हणजे अशा वादळी वाऱ्याच्या घटना आणि त्याच्याशी अंतर्भूत थोडा पाऊस पडण्याची शक्यता आहे. आणि एकतीस मार्च आणि एक एप्रिल रोजी मात्र ह्या घटना जवळपास सर्वच महाराष्ट्रात होण्याची संभाव्यता आपल्या हवामान इशाऱ्याने व्यक्त केलेली आहे. आणि तापमानाच्या बाबतीत बोलायचं झालं तर सध्या येणाऱ्या तीन दिवसात कोकण, मध्य महाराष्ट्र व मराठवाड्यात कमाल तापमानात हळूहळू वाढ संभव संभवते. एक ते दोन अंश सेल्सिअसने वाढ होईल आणि त्यानंतर मात्र म्हणजे समजा जर पावसात पाऊस काही ठिकाणी पडला तर आपल्याला माहिती आहे जेव्हा पाऊस पडतो त्यानंतर वातावरणातील तापमान जे आहे दोन ते तीन अंश सेल्सिअसने घट होण्याची शक्यता आहे. आणि महाराष्ट्राच्या अंतर्गत भागात मात्र कमाल तापमान एकोणचाळीस ते एक्केचाळीस अंश सेल्सिअसच्या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. आणि किमान तापमानाच्या बाबतीत बोलायचं झालं तर पुढील चोवीस तासात आपल्या महाराष्ट्रातील कुठल्याही कुठल्याही क्षेत्रात कुठल्याही सब उपविभागात किमान तापमानात जास्त मोठा बदल होणार नाहीये. परंतु त्यानंतर म्हणजे एकदा पाऊस पडून सगळं वातावरणात ढग वगैरे निघून गेले तर त्याच्यानंतर मात्र चार पाच दिवसात दोन ते तीन अंश सेल्सिअसनं किमान तापमान हळूहळू वाढू शकतं. त्यानंतर आपण आता बघूया ह्या येणाऱ्या दोन आठवड्यातील पर्जन्यमान स्थिती. येणाऱ्या आपण यापूर्वी बघितलं की मागील चार पाच दिवसात पावसाची स्थिती काय राहणार आहे, परंतु येणाऱ्या दोन आठवड्यातील पर्जन्यमानाची स्थिती आपल्याला आपल्याला काही शेतीविषयक जर काही नियोजन करायचं असेल तर त्यासाठी या अंदाजाची उपयोगिता असते. तर आपण बघू शकता महाराष्ट्रात या येणाऱ्या आठवड्यात विशेषतः कोकण आणि मध्य महाराष्ट्रात थोडाफार पावसाची शक्यता आहे. आणि त्यानंतर मात्र म्हणजे चार एप्रिल पासून मात्र विशेष काही पाऊस होणार नाहीये, पण तरीही कोकणामध्ये थोडाफार पाऊस संभवतो. पण जर तापमान अंदाज आपण बघितला येणाऱ्या दोन आठवड्यासाठी तर पहिल्यांदा अठ्ठावीस मार्च ते तीन एप्रिल साठी आपण बघूया. डावीकडच्या आकृतीमध्ये आपल्याला दिसत आहे ते आहे त्याचं ॲक्च्युअल टेम्परेचर जे आपण म्हणतो आणि उजवीकडे आहे त्याला आपण म्हणतो अनॉमली. तर आपण बघू शकता की तापमान जे आहे साधारण इथं सगळीकडे कोकण आणि मध्य महाराष्ट्रात हा जे लाल लाल रंग दाखवतो साधारण छत्तीस डिग्री सेल्सिअसच्या पुढे तापमान आहे, पण महाराष्ट्रातल्या इतर भागात छत्तीस बत्तीस के ते छत्तीसच्या दरम्यान राहणार आहे. पण अनॉमली जर आपण बघितली, जे म्हणजे त्याच्या त्याचं जे विचलन आहे सरासरी तापमानापेक्षा, तर तसं बघायला गेलं तर महाराष्ट्रात थोडं थंडच तापमान राहण्याची शक्यता आहे. कमाल तापमान म्हणजे कमीच राहण्याची शक्यता आहे, फक्त कोकणातील काही जिल्हे सोडले तर. आणि त्यानंतर मात्र जे जेव्हा चार ते दहा एप्रिलचा जो आठवडा आहे त्यामध्ये मात्र आपल्याला बरीच तापमान वाढ संभवते. आपण इथं बघू शकता महाराष्ट्रातल्या उत्तर महाराष्ट्रात विशेषतः मराठवाड्यातले काही भाग आणि विदर्भातले पश्चिमी विदर्भातले काही जिल्हे आहेत त्याच्यामध्ये चाळीस डिग्रीपेक्षा जास्त चाळीस डिग्री सेल्सिअसपेक्षा जास्त तापमान अपेक्षित आहे. आणि जर आपण त्याचं विचलन बघितलं त्याच्या सामान्य आकृतीबंधापासून तर बघू शकता की महाराष्ट्रातल्या जवळपास सर्वच जिल्ह्यांमध्ये थोडीफार तापमान वाढ संभवते. तर हे झालं तापमानाविषयी आणि इथंच मी माझा माझं भाषण संपवते. आता मी डाकोरे सरांना विनंती करते की याच्यावर आधारित त्यांनी आपल्याला पुढचा सल्ला द्यावा. धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद मॅडम. नमस्कार शेतकरी बंधूंनो, हवामानाचा अंदाज आणि कृषी तज्ञांचा सल्ला भाग एकशे बेचाळीस मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आताच आपल्याला आरती मॅडमने अगदी विस्तृतपणे हवामानाबद्दलची माहिती सांगितलेली आहे आणि त्या हवामानाच्या अनुषंगाने आपल्याला साधारणतः आपापल्या विभाग विभागनीय आहे आपल्या शेतामध्ये काय काय नियोजन करायचं त्यावर एक नजर टाकूया. आपण सर्वप्रथम जाऊया आपल्या कोकण विभागाकडून. जसं मॅडमने आता सांगितलं की तापमान वाढ आहे, काही दिवसामध्ये काही इशारे पण दिलेले आहेत. त्याच अनुषंगाने आता आपण पाहतोय की सध्या परिस्थितीमध्ये कोकणामध्ये जे आंबे आहेत, आता आपल्याला माहिती आहे की सध्याच्या सीझनमध्ये आंब्याचं आंब्याची बाग असेल किंवा दुसरे असतील बाग असतील तिथले, जास्त विशेष करून काजू असतील किंवा अजून दुसरे जे फळबाग आहेत त्याच्यामध्ये आपल्याला काय काय दक्षता घ्यायची येणार आहे ह्या आठवड्याच्या हवामानाच्या अंदाजानुसार. तर आता काढणी केलेली जे आंबे आहेत किंवा वाळत घातलेले जे काजू बी आहेत किंवा जे आपले कडधान्य आहेत, सुपारी, त्याला एक थोडा इशाऱ्याच्या दृष्टिकोनातून सुरक्षित ठिकाण ठेवायचे. काही आपल्याला इशारे दिलेले आहेत त्या अनुषंगाने. आणि जे उन्हाळी भात आहे आपल्या आताच्या सध्यामध्ये परिस्थितीमध्ये त्याची जी पोटरी अवस्था आहे आणि त्याला जे पाण्याची पातळी लागते ह्या पोटरी अवस्थेमध्ये त्याची साधारणतः पाच ते दहा सेंटीमीटर पर्यंत आपल्याला ते नियंत्रित करावं लागतं. आपल्याला माहिती आहे तापमानामध्ये वाढ व्हायला लागली, त्यामुळे वेगवेगळ्या अवस्थेमध्ये आपल्याला वेगवेगळी पाण्याची पातळी ही मेंटेन करावी लागते. आणि त्याचबरोबर बीज उत्पादनासाठी आपण भात खाचरातील खेड काढण्याची सुद्धा व्यवस्था करायची. त्यानंतर भाताच्या खालोखाल, उन्हाळा भाता खालोखाल तिथं भुईमुगाचे सुद्धा आहे बऱ्याचशा ठिकाणी क्षेत्र, आणि जिथं पेरणीनंतरचा साधारणतः एक पन्नास दिवसाचा कालावधी झाला असेल तर तिथं भर दिलेल्या भुईमुगाच्या आपल्याला पिकावून काय करायचंय, रिकामी पिंपे फिरवायचे शेतकरी बांधवांनो. आणि याच्यामुळे काय होईल की आपल्याला जे जमिनीत पिंप फिरल्याने काय होईल की जमिनीत ज्या आऱ्या असतील घुसणाऱ्या, याचा परिणाम शेंगाची संख्या वाढवण्यासाठी होईल आणि उत्पन्नामध्ये वाढ होते. तर हे शिफारस आपलं आहे आणि त्याप्रमाणे आपण केलं तर निश्चित आपलं उत्पन्नात ह्या अवस्थेमध्ये आपल्याला हे एक आपल्या पिंप फिरल्याने उत्पन्नात वाढ होणार आहे. आणि जिथं पीक फुलोरा अवस्थेत असेल तिथं पाण्याच्या दोन पातळ्यामधील अंतर साधारण दहा ते बारा दिवसाचं ठेवायचं आहे, कारण तापमान वाढीच्या दृष्टिकोनातून. नंतर फळभाजी भाजीपाल्यामध्ये जे भेंडी आहे तिथं तुडतुडे मावाचा ह्या रसशोषण किडीचा प्रादुर्भाव वाढत्या उन्हामुळे झालेला आहे आणि त्याच्यासाठी आपल्याला काय करायचं की पिवळे चिकट कागदाचे सापळे पण लावायचे, जेणेकरून आपल्याला नियंत्रण करण्यासाठी मदत होईल. आणि फार अगदी जास्त ई टी एल लेवलपेक्षा जास्त दिसून येत असेल त्या ठिकाणी डायमिथोएट तीस टक्के प्रभावी पंधरा मिली हे आपल्याला योग्य त्या याच्यात पाण्यामध्ये दहा लिटर प्रति दहा लिटर पाण्यामध्ये फवारून घ्यायचं आणि योग्य ती दक्षता घ्यायची. नंतर मूग पिकामध्ये सुद्धा आपल्याला एक पाण्याची व्यवस्थापनचा जो कालावधी दहा ते बारा दिवसाचा ठेवायचा आहे आणि जिथं फांद्या फुटण्याच्या वेळेस आपल्याला ताण बसणार नाही याची विशेष काळजी घ्यायची, याची कारण ही विशेष म्हणजे सेन्सिटिव्ह स्टेज आहे. नंतर तर जे नवीन फळबाग आहेत त्याचं उन्हापासून संरक्षण करण्यासाठी आपल्याला क्रमप्राप्त आहे आणि त्यासाठी आपण रोपाच्या बुंदाला आपण काय करतो की बोर्ड पेस्ट लावतो, वरतून सावली पण करतो. नंतर आपले जे फळबाग लागवड म्हणजे जमिनीत ओलावा हा टिकून राहण्यासाठी आपण काय केलेलं आहे की झाडाच्या बुंद्याभोवती आळ्यामध्ये गवताचे आच्छादन सुद्धा करतो, जेणेकरून आपलं ओलावा हा मेंटेन राहील. आता सध्याच्या परिस्थितीमध्ये जे वातावरण पाहता आपल्या आंबावर कर्करोगाचा प्रादुर्भाव होण्यासाठी पोषक वातावरण आहे. याच्यासाठी आपल्याला कार्बनडिझम आहे बारा टक्के, मँकोझेब असेल त्रेसष्ट टक्के, दहा ग्राम प्रति दहा लिटर पाण्यात मिसळायची. आंबा काढणीस एक महिन्याचा अवकाश असताना याची पावसाचा अंदाज घेऊन याची फवारणी करून घ्यायची. नंतर उन्हाळ्यात आपल्याला सुपारीस चार ते पाच दिवसाच्या अंतराने पाणी द्यायचे आणि दोन पाळ्याचा मोठा खंड पडल्यास निश्चितपणे पाण्याचा ताण पडून ते फळे मोठ्या प्रमाणात फुटून गळून पडतात. तर हे टाळण्यासाठी आपल्याला जे आपल्याला सांगितलेलं आहे की चार ते पाच दिवसाच्या अंतराने आपल्याला पाणी नियमितपणे द्यायचं. नंतर आपण पाहतोय की केळीचे घड आहेत, याला घडाला संरक्षण करणं पण क्रमप्राप्त आहे की घड पाण्याने किंवा गोणपाटाने झाकून घ्यावेत किंवा आपण बागेमध्ये आपण पेंडा किंवा गवताचे आच्छादन करावं, ज्यामुळे आपल्या जमिनीत ओलावा सुद्धा टिकून राहील. आणि जनावरांसाठी शेतकरी बंधूंना विशेष काळजी घ्यायची की स्वच्छ व थंड पाणी मुबलक प्रमाणात द्यायचे आणि उष्णतेचा ताण करण्यासाठी आपल्याला जे वैरण खाऊ घालणार आहे त्याच्यामध्ये एक टक्के गुळ पाणी आणि पॉईंट फाईव्ह पर्सेंट टक्के मीठ याचे स्वतंत्र द्रावण करून शिंपडायचं आहे, जेणेकरून त्यांनाही मदत होईल.
मध्य महाराष्ट्रामध्ये आपण पाहतोय की सूर्यफूल सध्या दाणे भरण्याच्या संवेदनशील अवस्था आहे आणि फुल तिथं आपल्याला पाण्याचा ताण पडू द्यायचा नाही. आणि ज्यावेळेस फुलरत असताना आपल्याला सकाळी सात ते अकराच्या वेळेस हाताला कलम कापड गुंडाळून फुलाचा तपकावर हळूवार हात फिरवायचा, जेणेकरून आपल्याला कृत्रिमरित्या परागीकरण होऊन धान्याचं प्रमाण वाढेल, हे करणं आवश्यक आहे. आणि ज्यावेळेस सूर्यफूल उमलण्याची अवस्था असते त्यानंतर साधारणतः आठ दिवसाच्या एक कालावधीनंतर दोन ग्राम बोरॅक्स प्रति लिटर पाण्यामध्ये मिसळून हे फवारणी देखील करून घ्यायचं आहे. इथं भुईमुगामध्ये सुद्धा आपल्याला आऱ्या जमिनीत जाण्यास सुरुवात झालेल्या आहेत. तिथं त्यावेळेस आंतरमशागत बिलकुल करू नये आणि ज्यावेळेस आपल्या जमिनीत जाण्याची वेळ झालेली असतील आऱ्या त्यावेळेस शेंगा पोचण्याच्या कालावधीत पाण्याचा ताण देखील पडू द्यायचा नाही. आणि जवळपास पंचेचाळीस ते पंचावन्न दिवसांनी दोनशे लिटर पाण्याचा मोकळा ड्रम पिकावरून फिरवा, म्हणजे सगळ्या आऱ्या जमिनीत घुसतात आणि त्याला शेंगा सुद्धा चांगल्या लागतात. नंतर भुईमुगावर आपल्याला फुलकिडे असतील, नाग असेल किंवा तुडतुडे अळीचा प्रादुर्भाव दिसून येत आहे, त्यासाठी क्विनॉल फॉस आहे आपल्याला पंचवीस सीसी वीस मिली प्रति दहा लिटर पाण्यात मिसळून फवारणी करायचे. आता कलिंगड आहे, याच्यावर सुद्धा आपल्याला माशीचा फळमाशीचा प्रादुर्भाव आहे, त्याच्यासाठी पण लूर लूर या कामगंध सापळे एकरी पाच लावावेत किंवा पाच टक्के निंबू अर्काची फवारणी देखील करायची. आंबा बागेत सध्या आता काय की ज्यावेळेस अंड्याच्या आकाराचं आंबाचं फळ असतंय तर त्यावेळेस फळमाशीचा प्रादुर्भाव होऊ शकतो या आकाराच्या अंडाच्या आकृतीमध्ये असताना. आणि फळगळ झालेली असल्यास आपल्याला जे फळ गोळा करून नष्ट करायचे आणि फळमाशीपासून रक्षण करण्यासाठी आपल्याला दोन प्रति एकरी दोन आपल्याला सापळे हे लावायचे. नंतर चिकू बागेमध्ये सुद्धा आपल्याला कळी आणि फळ फवारणाऱ्या अळीच्या नियंत्रणासाठी लॅमडा सायलेथ्रिन पाच ई सी दहा मिली किंवा प्रोफेनोफोस असेल त्यांचा आपण दहा लिटर पाण्यामध्ये फवारणी करायची. जनावरांमध्ये जसं कोकणामध्ये सांगितलं तसं इथं पण त्याच प्रकारे आपल्याला काळजी घ्यायचं खाण्याच्या आणि पिण्याच्या बाबतीत. याच्या व्यतिरिक्त जे पोल्ट्री हाऊस आहे तिथे पडदे लावायचे, हवा खेळती राहील याची दक्षता घ्यायची आणि भिंतींना पांढरे रंग देऊन आपल्याला हे करायचं, तापमान कसं कमी करता येईल याकडे लक्ष द्यायचं आहे. मराठवाड्यामध्ये पण अशीच परिस्थिती आहे. आपण शेतकरी बांधवांनो हवामानाच्या अंदाजाच्या दृष्टिकोनातून आपण सांगितले की सर्व आपले जे फळबाग आहेत किंवा वाढीच्या संवेदनशील अवस्था असतील पिकाच्या आणि भाजीपाला याला गरजेनुसार पाणी व्यवस्थापन ते करायचंय. आणि ऊसावर पांढऱ्या माशीचा प्रादुर्भाव दिसून येत असल्यास त्याच्या व्यवस्थापनासाठी आपल्याला डायमिथोएट द्यायचं आहे तीस टक्के छत्तीस मिली दहा लिटर पाण्यात फवारणी करायची. आणि हंगामी ऊस पिकावर लागवड करून जर का दीड महिन्याचा कालावधी झाला असेल तिथे एक शंभर किलो नत्राचा आपल्याला प्रति हेक्टरी युरिया दर द्यायचा. आता उन्हाळी भुईमुग पिकात आर्या इथं पण मरा मराठवाड्यात आपण पाहतोय की आर्या दिसून येत आहेत, तर अशा वेळेस आपल्याला अंश आंतरमशागतीची कामं बिलकुल करायची नाही. आणि उपट्या जातीच्या भुईमुग पिकामध्ये पेरणीच्या कालावधीनंतर एक साधारण पंचेचाळीस ते पन्नास दिवसांनी आपल्याला रिकामा ड्रम फिरवायचा, जेणेकरून आपल्याला आर्या जमिनीत जाण्यास मदत होईल. नंतर आपल्याला रसशोषण करणाऱ्या किडीचा प्रादुर्भाव दिसून आहे भुईमुगावर, तर त्यासाठी आपल्याला इमिडाक्लोप्रिड आहे अठरा पॉईंट आठ दोन मिली, हे आपल्याला कीटकनाशक वापरायचं आणि याची फवारणी करून घ्यायची. आता उन्हाळ्यामध्ये तिळाचं पीक सुद्धा आहे मराठवाड्यात, तिथं सुद्धा पाण्याच्या पातळीचा जर कालावधी आठ ते दहा दिवसात द्यायचा आपल्याला मध्यम जमिनीवर, आणि जमीन जर का भारी असेल तिथं तर भाऱ्या अजून थोडं लांबते, म्हणजे बारा ते पंधरा दिवसाच्या अंतरात सिंचन करायचं. आणि हे सिंचन शक्यतो करून आपण तुषार सिंचन पद्धतीनेच करायचंय. आता उन्हाळ्यामध्ये अजून इकडे महाराष्ट्रामध्ये काही ठिकाणी मकाची पेरणी करून एक महिन्याचा कालावधी झाला ज्या भागात, तिथं आपल्याला पंच्याहत्तर किलो प्रति हेक्टर युरियाद्वारे नत्र द्यायचं आहे. नंतर कलिंगडाला आपल्याला माहिती आहे की वाढीच्या अवस्थेत जेव्हा तीन ते चार दिवसानंतर नियमित पाणी द्यायचंय आणि पा अनियमित पा पाण्याच्या पातळ्या दिल्याने काय होते, फळ आपल्याला तडकते आणि नुकसान होण्याची शक्यता आहे. त्यामुळे आपल्याला हे पाण्याच्या पातळ्या वाढत्या तापमानाच्या दृष्टिकोनातून तीन ते चार दिवसाच्या अंतराने नियमित नियमितपणे द्यायचंय. आणि जमिनीचं तापमान संतुलित राहण्यासाठी जेवढ्या फळबागा आहेत आपल्या, त्या डाळिंब असतील, चिकू असतील, मोसंबी असेल, संत्रा असेल, त्या आळ्यामध्ये एक साधारणतः आपल्याला फळभाज्यात आच्छादन करायचं जेणेकरून आपल्याला पाण्याचं बाष्पीभवन रोखता येईल आणि आपल्याला ओलावा टिकून राहता येईल. आता जिथं मृग बहारमध्ये संत्रा मोसंबीची काढणी करून सुरक्षित ठिकाणी ठेवावं आताच्या परिस्थितीमध्ये, आणि जिथं बा आंब्याच्या बागा आहेत त्या फळमाशीच्या मुळे काही खाली खाली फळं पडले असतील ते निश्चितपणे आपल्याला गोळा करून नष्ट करायचे आणि एकरी दोन या प्रमाणात आपल्या फळमाशीचे सापळे सुद्धा जमिनीपासून दोन ते तीन मीटर अंतरावर बसवून घ्यायचे. डाळिंबामध्ये सुद्धा आपल्याला जे साधारणतः आकारात फळाचा आकार तो वाढण्यासाठी आपल्याला जे सूक्ष्म अन्नद्रव्य आहे त्यामध्ये एक ते दीड किलो आपल्याला प्रति हेक्टर या प्रमाणात पाण्यात बसून याची फवारणी करायची सूक्ष्म अन्नद्रव्याची. आणि भाजीपाल्यामध्ये जे मिरची, वांगी, भेंडी असतील त्या वाढत्या तापमानामुळे रस शोषण करणाऱ्या किडीचा प्रादुर्भाव वाढलेला आहे, त्याचं व्यवस्थापन सुद्धा आपल्याला एक पायरीफ्रोक्सिन असेल किंवा फेनोप्रोफिथ्रिन असेल याचा आपण दहा लिटर पाण्यापासून फवारणी करायची. आता विदर्भामध्ये पाहतोय आपण सध्याच्या परिस्थितीमध्ये जे उन्हाळी तीळ आहे याच्यावर आपल्याला अनुजीव बुरशीनाशक करपा येण्याची शक्यता आहे सध्याच्या वातावरणात, आणि त्यासाठी आपलं ताम्रयुक्त औषध आहे वीस ग्रॅम, नंतर स्ट्रेप्टोसायक्लिन आहे सहा ग्रॅम प्रति दहा लिटर पाण्यापासून फवारणी करायची आहे. उन्हाळ्या भुईमुगारी त्याचा पाना पोखरणा अळीचा एक प्रादुर्भाव आहे सध्याच्या परिस्थितीनुसार, आणि तुडतुड्याचा एक प्रादुर्भाव दिसला तर लॅम्बडा सायलोथ्रिन असेल पाच टक्के चार मिली दहा लिटर पाण्यात किंवा क्विनालफॉस असेल पंचवीस टक्के अठ्ठावीस मिली प्रति दहा लिटर पाण्यात प्रमाणात फवारणी करायची. पीक आता आऱ्या ज्यावेळेस भुईमुगाला आऱ्या येतील इथं पण तर मातीचा भर देण्याची द्यावी आणि शेंगा त्यामुळे चांगली वाढ होण्यास मदत होते. आणि तिथंच तांबेरा किंवा टिक्का रोगाचे व्यवस्थापन करण्यासाठी आपल्याला टिपिकोनोझॉल असेल पंचवीस टक्के याचा आपल्याला प्रति हेक्टर पाचशे लिटर पाण्यात फवारणी करायची. उन्हाळा धानचं पेन पीक आहे विदर्भात, तिथं रोहिणी नंतर जर तीस दिवसानंतर उरलेला पन्नास टक्के नत्राचा मात्रेपैकी अर्धी मात्रा म्हणजेच आपल्याला चोपन्न किलो युरिया प्रति हेक्टर द्यायचा आणि फुटवे फुटण्याच्या अवस्थेत तीन ते चार पाच सेंटीमीटर आपल्याला ही पाण्याची पातळी ही मेंटेन करणं कम प्राप्त आहे. आंबावर तुडतुडे भुरी नियंत्रणासाठी इमिडाक्लोरोफाइड असेल सतरा पॉईंट आठ एस एल तीन मिली, सल्फर त्याच्यात अधिक ऐंशी टक्के डब्ल्यू बी पंचवीस ग्रॅम दहा लिटर पाण्यात फवारणी करायची. आता शेतकरी बांधवांनो, आपल्याला जी फळगळ कमी करायची त्यासाठी आपल्याला निश्चितपणे वीस P P M naphthalic acetate acid N A दहा लिटर पाण्यात मिसळून मोहरावर फवारणी करायची आंब्यामध्ये. नंतर लिंबू झाडाच्या आपल्याला टिंक्या रोगाच्या नियंत्रणासाठी आपल्याला त्या लिंबू झाडाच्या बुंद्याला एक मीटर पर्यंत बोर्डो पेस्ट लावून घ्यायचे आणि मृगबहार संत्रा मोसंबी झाडावर ठिबक सिंचन पद्धतीने सिंचन द्यायची व्यवस्था करायची. टरबूज खरबूज आता साधारणतः लागवड झालेल्या सहा ते आठ दिवसांनी पाणी द्यायचं आहे आणि जमिनीची मगदूरता बघून आपण गरजेनुसार आपल्या पाण्याच्या पातळीतील अंतर कमी जास्त करायचे आणि कुक्कुटपालन गृहात पक्ष्यांसाठी पिण्याच्या पाण्याची भांड्याची संख्या देखील वाढवायची वाढत्या तापमानानुसार आणि स्वच्छ मोल पाण्याची पातळी व्यवस्था करायची. तर शेतकरी बंधूंनो, ही होती या आठवड्यात आपल्या शेतात करायचे नियोजन. अं, काही प्रश्न असतील तर निश्चित विचारू शकता. आपण परत भेटूया पुढच्या आठवड्यात, तोपर्यंत नमस्कार.
धन्यवाद सर, केलेल्या सविस्तर मार्गदर्शनासाठी. तुर्तास तरी आपल्याला कुठलेही प्रश्न प्राप्त झालेले नाही. आजच्या आपल्या वेबिनार मालिकेत वेळ होते येथेच थांबण्याची, तर पुन्हा भेटूया पुढील आठवड्यामध्ये. तोपर्यंत नमस्कार.